भंडारा जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे अध्यक्ष सुनील फुंडे यांनी नागपूर येथे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतली. यावेळी विविध विषयांवर चर्चा करण्यात आली. भंडारा जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे अध्यक्ष सुनील फुंडे यांनी दिनांक 2 सप्टेंबर रोजी दुपारी 12 वाजता दरम्यान नागपूर येथील मुख्यमंत्र्यांच्या रामगिरी निवासस्थानी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची सदिच्छा भेट घेतली. भंडारा जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक ही शेतकऱ्यांच्या हितासाठी विविध कल्याणकारी योजना राबवित असून त्यांच्या उत्थानासाठी सदैव कटिबद्ध असल्याचे बँकेचे अध्यक्ष सुनील फुंडे यांनी मुख्यमंत्री यांना ग्वाही दिली. शासनाने महाराष्ट्र मार्केटिंग फेडरेशनची ठेव जर बँकेत ठेवून सहकार्य केले तर शेतकऱ्यांच्या हिताचे धोरण ठरविताना बँकेला आर्थिक अडचणींचा सामना करावा लागणार नाही, अशी मागणी सुनील फुंडे यांनी मुख्यमंत्र्यांना केली. शेतकऱ्यांच्या हित डोळ्यासमोर ठेवून भंडारा जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या संचालक मंडळाने उत्कृष्ट कामगिरी केली. त्यामुळेच शेतकऱ्यांनी भरघोस प्रतिसाद देत आपल्यावर पुन्हा विश्वास टाकला. आपल्या नेतृत्वाला शेतकऱ्यांची सेवा करण्याची संधी मिळाली आहे, त्याचं तुम्ही नक्कीच सोनं कराल, असा विश्वास व्यक्त करून मुख्यमंत्र्यांनी सुनील फुंडे यांचे कौतुक करत अभिनंदन केले. यावेळी आमदार डॉक्टर परिणय फुके उपस्थित होते.